लक्ष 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 लक्ष.
नाशिक जिल्हा मेकॅनिक फेडरेशन तर्फे गरीब मॅकॅनिक कुटुंबाला अकरा हजार रुपये चेकचं वाटप. रवींद्र लोंढे सर, महाराष्ट्र राज्य मेकॅनिक फेडरेशन उपाध्यक्ष व नाशिक जिल्हा मेकॅनिक फेडरेशन सेक्रेटरी रवींद्र लोंढे यांच्या हस्ते दोन गरीब मेकॅनिक कुटुंबाला अकरा हजार रुपये चेक स्वरूपात मदत म्हणून देण्यात आली. मयत मेकॅनिक नगरसूल येथील बाळासाहेब घुले यांच्या पत्नी अनिता बाळासाहेब घुले व नांदगाव येथील मेकॅनिकल गुलाबराव भालेकर यांना आर्थिक मदत म्हणून आपले मेकॅनिकल गुलाबराव भालेकर यांना टू व्हीलर मेकॅनिकल असोसिएशनच्या वतीनं आर्थिक मदत म्हणून देण्यात आली. यावेळी नाशिक येथील सचिन बेलेदार, जितेंद्र परदेशी, गणेश उगले, रियाज शेख हेही उपस्थित होते. तसेच येवला येथील हर्षल भुसे, किरण कावडे, अनिल राजोडे, अतुल एंडाईत, अनिल क्षीरसागर, सागर वाडेकर, संदीप भोसले, नांदगाव असोसिएशनचे अध्यक्ष संतोष जाधव, उपाध्यक्ष संतोष उबाळे, विशाल तसेच सर्वांचे मार्गदर्शक सुनील सोमासे, अनिल आहेर, निलेश काळे, रमेश गायकवाड, स्वप्नील जाधव, मच्छिंद्र पवार, सुनील भाऊ, शिवा शेलार, अमोल फरताळे, पंकज धनवटे, दीपक कामोदकर, शरद गाडेकर, योगेश घकुडगे, शिवलिंग जाधव, मनोज पैठणकर, शरद सोनवणे, महेश पवार, गोकुळ चोपडे आदी मेकॅनिक्स उपस्थित होते.